प्रवरा फुटवेअर संगमनेर. जागतिक महिला दिनानिमित्तानं पाच मार्च ते तीस एप्रिल या कालावधीत सर्व नामांकित कंपन्यांचे चप्पल, शूज, सँडल्स, सॉक्स आणि बेल्ट्सवर दहा टक्के डिस्काउंट. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. प्रवरा फुटवेअर, ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस. संगमनेर तालुक्यातील रायतेवाडी फाट्याजवळील हॉटेल संकेत या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार भाऊसाहेब वाकचौरे यांच्या उपस्थितीमध्ये बूथ प्रमुखांची बैठक आयोजित केली होती. मात्र या बैठकीतच माजी खासदार आणि विद्यमान उमेदवार भाऊसाहेब वाकचौरे यांच्यासमोरच शिवसेनेमध्ये असलेली गटबाजी उघड झाली. पंचायत समितीचे माजी सदस्य अशोक सातपुते आणि विद्यमान सुकेवाडी ग्रामपंचायतीचे सदस्य संतोष कुटे यांच्यात जोरदार हाणामारी झाली. लोकसभा समन्वयक आणि संपर्क प्रमुखांसमोर झालेली शिवीगाळ आणि गटबाजी पाहता शिवसेनेचे उमेदवार भाऊसाहेब वाकचौरे यांच्या अडचणीमध्ये वाढ होण्याची शक्यता वर्तवली जाते. या बैठकीत अनेक शिवसैनिकांनी आपला रोष व्यक्त करत भाऊसाहेब वाकचौरे यांना देखील खडे बोल सुनावले. माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केल्यानंतर संगमनेरमध्ये शिवसैनिकांनी त्यांना चोप दिला होता. त्या संदर्भातली केसही न्यायालयाच्या पटलावर आणि अंतिम निर्णयाच्या प्रतीक्षेत आहे. यातील ज्या शिवसैनिकांवर गुन्हे दाखल आहेत ते गुन्हे मागे घेण्याची मागणी शिवसैनिक करू लागलेत. आठ एप्रिलला यावर न्यायालयात सुनावणी आहे. दरम्यान उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेमध्ये संगमनेरात दोन गट पडल्यानं उमेदवार भाऊसाहेब वाकचौरे काय मार्ग काढतात याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलंय. सध्या गावोगावी फिरून आजी माजी खासदार प्रचारामध्ये व्यस्त आहेत. असं असलं तरी भाऊसाहेब वाकचौरे यांना आगामी काळामध्ये पक्षांतर्गत गटबाजीला मुठमाती देऊन आपण निवडून येण्यासाठी प्रयत्न करावे लागणार आहेत. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.